विविध गुन्ह्यातील फरार हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनी पाईकराव नाशिक रोड गुन्हे शोध पथकाच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक रोड पोलीस ठाण्यात विविध गुन्ह्यात फरार असलेला टोनू म्हस्के हा रेल्वे स्टेशन परिसरात मोटारसायकलवर आला असल्याची माहिती पोलीस अंमलदार अजय देशमुख आणि विशाल कुमार यांना मिळाल्याने नाशिक रोड डीबी मोबाईलसह गुन्हे शोध पथकाने आरोपीचा सुभाष रोड मार्गे मालधक्क्याकडे जाताना त्याचा पाठलाग करून गुलाबवाडी मालधक्का रोड येथे हर्ष सुरेश म्हस्के उर्फ टोनू पाईकराव यास ताब्यात घेतले आणि त्याच्या ताब्यातून गावठी कट्टा, मोटरसायकल आणि रोख रक्कम असा एकूण शहाऐंशी हजार शंभर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून टोनू पाईकराव याच्यावर नाशिक रोड आणि उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. याबाबत पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी करत आहेत.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विजय टेमघर, विशाल पाटील, पोलीस शिपाई विशाल पवार, नाना पानसरे, अजय देशमुख, समाधान वाजे, नितीन भामरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, योगेश रानडे, गोवर्धन नागरे, संतोष पिंगळ यांनी यशस्वीरित्या पार पाडले आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दने, नाशिक.